नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष सस्नेह स्वागत. मी Shri Koktare S C sir, Ichalkaranji high school, Ichalkaranji. आज आपल्यासमोर स्कॉलरशिपची जी काही आपण टेस्ट सुरू केलेली आहे किंवा स्कॉलरशिपचे जे काही महत्त्वाचे प्रश्न जे आहेत त्यांची जी काही उजळणी आपण सुरू केलेली आहे. आजच्या या दुसऱ्या दिवसामध्ये आपण मराठी या विषयामधील काही निवडक प्रश्न जे आहेत ते वेगळ्या प्रकारचे जे प्रश्न आहेत ते कशा पद्धतीने विचारले जातात याच्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, निश्चितच तुम्हाला मराठीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न जे आहेत ते या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. चला, यामध्ये कोणत्या प्रकारचे क्वेश्चन्स आहेत बघा, ते आपण या पाहूया. मराठी या विषयामध्ये साधारणतः पंचवीस प्रश्न जे आहेत ते पंचवीस प्रश्न आपल्याला विचारले जातात. यामध्ये वेगवेगळे जे घटक आहेत त्या वेगवेगळ्या घटकांवरती कोणते प्रश्न विचारले जातात याची उजळणी या घटकामध्ये आपण पाहणार आहोत. ओके, तर पहिला प्रश्न काय विचारलेला आहे बघा की पुस्तक, चेंडू, कागद, मुलगा या सर्वांना व्याकरणात काय म्हणतात? पुस्तक, चेंडू, कागद, मुलगा या सर्वांना व्याकरणामध्ये काय म्हणतात असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. काय बघा, पुस्तक असेल, चेंडू असेल, कागद असेल, मुलगा असेल या सर्वांना व्याकरणात काय म्हणतात? सामान्य नाम, नामे म्हणतात की सर्वनाम म्हणतात की भाववाचक म्हणतात? ओके, काय ऑप्शन येऊ शकतं? काय ऑप्शन येऊ शकतं? तुम्हाला जर येत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करू शकता. ओके, आता बघा याचं जे उत्तर आहे ते काय आहे? नामे. पुस्तक, चेंडू, कागद, मुलगा यांना काय आपण म्हणतो? नामे असं म्हणतो. ओके, नाम म्हणजे काय रे? एखाद्या व्यक्तीला, पदार्थाला, एखादी व्यक्ती असेल, बरोबर आहे की नाही? एखादी व्यक्ती असेल किंवा एखादा पदार्थ असेल किंवा एखादा पदार्थ असेल, ओके, पशु असतील, ओके, किंवा प्राणी असतील, हा पशु प्राणी यांना दिलेले जे नाव आहे त्यांना आपण काय म्हणतो? नाम असं म्हणतो. आणि हे जे आहे सामान्य नाम किंवा भाववाचक नाम, हे आहेत नामाचे प्रकार. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन नंबर टू करेक्ट आहे. ठीक आहे, नेक्स्ट बघा, नामाचे मुख्य प्रकार किती आहेत? नामांचे मुख्य प्रकार किती आहेत? नाम म्हणजे काय त्याची व्याख्या मी तुम्हाला सांगितली. आता नामाचे मुख्य प्रकार किती आहेत? तर एकूण प्रकार किती आहेत? ऑप्शन नंबर एक, किती प्रकार आहेत? तीन प्रकार आहेत. नामाचे एकूण मुख्य प्रकार किती आहेत? तीन प्रकार आहेत. आता ते नामाचे मुख्य प्रकार कोणकोणते आहेत ते सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे. कोणते आहेत? पहिला प्रकार आहे सामान्य नाम. ओके, पहिला प्रकार काय आहे? सामान्य नाम. त्यानंतर दुसरा प्रकार आहे विशेष नाम. दुसरा प्रकार काय आहे? विशेष नाम. त्यानंतर तिसरा प्रकार जो आहे तो आहे भाववाचक नाम.
भाववाचक नाम. ओके, या पद्धतीनं नामाचे मुख्य प्रकार किती आहेत? तीन आहेत. आता यामध्ये काय आहे, सामान्य नामामध्ये सुद्धा वर्गीकरण केलेलं आहे. सामान्य नामामध्ये सुद्धा वर्गीकरण जे आहे ते वर्गीकरण झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. ओके, आता यामध्ये बघा काही पदार्थ वगैरे असतात, त्यांना आपण काय म्हणतो? पदार्थवाचक नाम सुद्धा म्हणतो. त्यांना आपण काय म्हणतो? पदार्थवाचक नामे म्हणतो. त्याचबरोबर काही समूहामध्ये येतात म्हणून त्यांना आपण काय म्हणतो? समूहवाचक सुद्धा म्हणतो. समूहवाचक नामे सुद्धा त्या ठिकाणी आपण म्हणतो. ओके, आता भाववाचक नाम जे आहे त्या भाववाचक नामाला काय म्हणतात? तर धर्मीवाचक नाम सुद्धा म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? धर्मीवाचक नाम सुद्धा म्हटलं जातं. ओके, या पद्धतीनं तुम्ही नामाचे प्रकार जे आहेत ते लक्षात ठेवायचे. परंतु मुख्य प्रकार किती आहेत? यामध्ये एकूण तीनच प्रकार आहेत. एक सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद या शब्दांच्या प्रकारांना काय म्हणतात? या शब्दांच्या प्रकारांना काय म्हणतात? आता नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद जे आहेत, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद या शब्दांच्या प्रकारांना आपण काय म्हणतो? तर यामध्ये अविकारी शब्द, प्रत्ययकारी शब्द, विकारी शब्द आणि क्रियाविशेषण शब्द असे ऑप्शन दिलेले आहेत. आता यामध्ये उत्तर बघायचं काय आहे तर विकारी शब्द आहेत. बघा, शब्दांच्या ज्या जाती आहेत त्या शब्दांच्या जातीमध्ये दोन प्रकार येतात. किती प्रकार येतात? दोन प्रकार येतात. एक म्हणजे विकारी जाती, बरोबर आहे की नाही, किंवा त्याला आपण विकारी शब्द म्हणतो, आणि दुसरं काय आहे अविकारी जाती म्हणतो किंवा अविकारी शब्द म्हणतो, बरोबर आहे. विकारी म्हणजे काय तर बदल होणार आहे. विकारी म्हणजे काय बदल होणार आहे. आता विकारी मध्ये काय येतं तर नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद या शब्दांच्या जाती येतात. नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद या विकारी जातीमध्ये येतात. आणि अविकारी जातीमध्ये काय येतात? क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय, बरोबर आहे. या पद्धतीनं ते अविकारीमध्ये येतात. म्हणजे ऑप्शन नंबर तीन यामध्ये करेक्ट आहे. नेक्स्ट बघा, एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे त्या वस्तूला सर्वसामान्य नाव दिले जाते, ते नाम कोणते? एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे त्या वस्तूला सर्वसामान्यपणे जे नाव दिलं जातं त्याला काय म्हणतात तर सामान्य नाम असं म्हणतात. काय म्हणतात? सामान्य नाम असं म्हणतात. सामान्य नामाचं एखादं उदाहरण वगैरे तुम्हाला माहिती असेल. ओके, आता समजा नदी, नदी हे काय झालं रे? सामान्य नाम झालं, कारण नदी हे काय आहे तर कॉमन नाऊन आपण म्हणतो, म्हणजे सर्व नद्यांना आपण नदी असं म्हणतो. सर्व नद्यांना काय म्हणतो? नदी असं म्हणतो. ओके, कोणतीही एखादे वाहत असलेले तिला आपण नदी म्हणतो आणि म्हणून नदी हे सामान्य नाम झालं, बरोबर आहे. त्याचबरोबर काय आहे? पर्वत, पर्वत देखील काय झालं? सामान्य नाम झालं. मुलगा असेल, मुलगा हे देखील काय आहे? सामान्य नाम आहे. म्हणजे सामान्य नाम म्हणजे नेमकं काय की सामान्यपणे त्याला दिलेलं जे नाव आहे, इथं व्याख्या दिलेली आहे की एका जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे त्या वस्तूला सर्वसामान्यपणे जे नाव दिलं जातं त्याला म्हणतात सामान्य नाम. ठीक आहे, नेक्स्ट बघा, ज्या नामाने जातीचा बोध होत नसून त्या जातीतील एका विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्याचा किंवा वस्तूचा बोध होतो त्यास काय म्हणतात? त्यास नेमका काय म्हणतात? ज्या नामाने जातीचा बोध होत नसून त्या जातीतील एका विशिष्ट व्यक्तीचा, विशिष्ट व्यक्तीचा हा शब्द इथं महत्वाचा आहे, किंवा प्राण्याचा किंवा वस्तूचा बोध होत असेल तर त्याला नेमकं काय म्हणतात? त्याला काय म्हणतात? विशेष नाम. काय म्हणतात? विशेष नाम. आलं लक्षात? विशेष नाम. आता समजा मी म्हटलं की मुलगा, मुलगा हे काय आहे? सामान्य नाम आहे. मुलगा हे काय आहे? सामान्य नाम आहे. परंतु यामध्ये सचिन असं जर आपण नाव लिहिलं तर ते काय आहे? विशेष नाम आहे, बरोबर आहे की नाही? हा, आरुष असं जर आपण नाव लिहिलं तर ते काय आहे? विशेष नाम आहे, होय की नाही? म्हणजे त्या व्यक्तीला दिलेलं ते एक पर्टिक्युलरली नाव आहे, बरोबर आहे. पंचगंगा, पंचगंगा होय की नाही? हे काय आहे? नाव आहे, नदीचं नाव आहे, बरोबर आहे. हा, भारत हा काय देश आहे, भारत हे व्यक्तिशः दिलेलं त्या ठिकाणी नाव आहे. म्हणून व्यक्तीचा, प्राण्याचा किंवा वस्तूचा जर बोध होत असेल तर त्याला म्हणतात विशेष नाम. व्यक्तिशः जर बोध होत असेल तर त्याला काय म्हणायचं? विशेष नाम असं म्हणायचं. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न बघा, धैर्य, कीर्ती, चांगुलपणा, वात्सल्य, गुलामगिरी, आनंद या नामाचा समावेश पुढीलपैकी कोणत्या नामांच्या प्रकारामध्ये होतो? कोणत्या नामाच्या प्रकारामध्ये होतो? धैर्य, कीर्ती, चांगुलपणा, वात्सल्य, गुलामगिरी, आनंद. ओके, आता या नामाचं काय उत्तर येत आहे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाईप करू शकता, तुम्हाला जर त्याचं उत्तर येत असेल तर. ओके, तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो भाववाचक नाम. काय उत्तर आहे? भाववाचक नाम असं त्याचं उत्तर आहे. ओके, धैर्य, कीर्ती, चांगुलपणा, वात्सल्य, गुलामगिरी, आनंद ही सर्व जी नामं आहेत ती भाववाचक नामामध्ये आलेले आहेत. म्हणजेच धर्मी वाचक नाम जे आहेत ती धर्मी वाचक नामामध्ये आलेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर सातवा प्रश्न बघा, विदुर या शब्दाचा स्त्रीलिंगी शब्द कोणता? आपल्याला स्त्रीलिंगी शब्द विचारलेला आहे. टोटल आपण आजच्या व्हिडिओमध्ये पंचवीस प्रश्न अभ्यासणार आहोत. किती? पंचवीस सराव प्रश्नाचा आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यास करायचा आहे. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा आणि नवीन नवीन विद्या व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक देखील करा. ओके, विदुर जो शब्द आहे या शब्दाचा स्त्रीलिंगी शब्द कोणता? इथं म्हटलेलं आहे विदुषी, विधवा, विधुरीन की सधवा. हम्म यामध्ये पर्याय काय? विधुरचा विधवा. स्त्रीलिंगी शब्द काय येतोय? विधुरचा विधवा असा शब्द त्या ठिकाणी येतो, स्त्रीलिंगी शब्द. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न, विद्वानचे स्त्रीलिंगी रूप कोणते? विद्वानचे स्त्रीलिंगी रूप कोणते? लिंगाचे एकूण मुख्य दोन प्रकार आहेत. लिंगाचे किती? एकूण मुख्य दोन प्रकार आहेत. त्यामध्ये काय आहे? पुल्लिंग आहे, बरोबर आहे, पुल्लिंग आहे. त्यानंतर कोणता प्रकार आहे? स्त्रीलिंग आहे. कोणता प्रकार आहे? स्त्रीलिंग आहे. ओके, सॉरी, तीन प्रकार आहेत. हिंदीमध्ये दोन प्रकार आहेत, मराठीमध्ये तीन प्रकार आहेत. नपुसकलिंग, नपुसकलिंग असे एकूण तीन प्रकार लिंगाचे मराठीमध्ये आहेत, बरोबर आहे. हे कसं ओळखायचं? तो, हे कसं ती आणि हे कसं ते. ओके, या पद्धतीने आपण यांची ओळख करून घेतो, पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुसकलिंग. तर विद्वानचं स्त्रीलिंग रूप कोणतं आहे? आपण उत्तर चेक करूया. विदुषी. विद्वानचं काय येत आहे? विदुषी. विद्वानचं स्त्रीलिंग रूप काय आहे? विदुषी, लक्षात ठेवा. ठीक आहे. नेक्स्ट प्रश्न बघा, सूत या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते? सूत या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते? प्रश्न बघा, सूत या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते? उत्तर आहे सुता. उत्तर काय आहे? सुता. सूतचं काय येत आहे? सुता येत आहे. सूतचं विरुद्ध लिंगी शब्द काय येतोय? सुता येतोय. ठीक आहे. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, पुढचा प्रश्न बघा, मीठ भाकरी या शब्दाचे लिंग कोणते? मीठ भाकरी या शब्दाचे लिंग कोणते? कोणते आहे? पुल्लिंग आहे, स्त्रीलिंग आहे, नपुसकलिंग आहे का अकारांत आहे? तुम्हाला शोधता आला पाहिजे. मीठ भाकरी या शब्दाचे लिंग कोणते आहे ते शोधता आला पाहिजे. तर मीठ भाकरी हा शब्द या ठिकाणी ती मीठ भाकरी असं आपण म्हणतो, होय की नाही? ते मीठ भाकरी म्हणत नाही किंवा तो मीठ भाकरी म्हणत नाही. आणि म्हणून या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते मित्रांनो काय आहे? तर स्त्रीलिंगी. मीठ भाकरी हा शब्द कोणता आहे? स्त्रीलिंगी शब्द आहे. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, खालीलपैकी स्त्रीलिंगी शब्द कोणता? नेता, देवता, भ्राता की पिता? नेता, देवता, भ्राता की पिता? हा, इथं बघा आपण म्हणतो तो नेता, होय की नाही, तो भ्राता, होय की नाही, तो पिता असं आपण म्हणतो, परंतु इथं म्हणताना ती देवता असं म्हणतो. म्हणून ऑप्शन नंबर किती आहे? ऑप्शन नंबर दोन करेक्ट आहे.
ऑप्शन नंबर किती? दोन करेक्ट आहे, देवता. ऑप्शन नंबर दोन करेक्ट आहे. ओके, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, बारावा प्रश्न, खालीलपैकी अनेक वचनी शब्द आपल्याला विचारलेला आहे. अनेक वचनी, आता जे वचन आहे याच्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नामावर अपलोड केलेला आहे, सर्वनामावर अपलोड केलेला आहे, त्याचे प्रकार डिटेल पद्धतीने आपण मागील व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. जर तुम्ही बघितला नसेल तर ते जरूर बघा, तुम्हाला नक्की तो भाग जो आहे तो अत्यंत व्यवस्थितरित्या समजून सांगितलेला आहे. ठीक आहे, आता वचनाचे एकूण दोन प्रकार आहेत, बरोबर आहे. एक काय आहे? एक वचन आहे आणि दुसरं आहे अनेक वचन. दुसरं काय आहे? अनेक वचन, बरोबर आहे. एक वचन म्हणजे काय, अनेक वचन म्हणजे काय, या गोष्टी तुम्हाला चांगल्या माहिती आहेत. आपल्याला अनेक वचनी शब्द शोधायचा आहे, आपल्याला अनेक वचनी शब्द शोधायचा आहे. हा, नदी, वेली, रोपटे की झाड. नदी, वेली, रोपटे की झाड. ठीक आहे, यामध्ये ऑप्शन नंबर काय येत आहे? हा, अनेक वचनी शब्द ज्या शब्द जो आहे तो कोणता येतोय? तर झाड येणार नाही, सॉरी, इथं वेली हा शब्द येणार आहे. कोणता येणार आहे? वेली. झाड हा अनेक वचनीमध्ये येऊ शकत नाही. कोणता शब्द येतोय? वेली येतोय, कारण अनेक वेली आपण त्या ठिकाणी म्हणतो. हा, वेली, अनेक वेली म्हणतो. नदी, एक नदी, नद्या, नद्या जर शब्द आला असता तर मग काय झालं असतं? तो अनेक वचनी शब्द आला असता, होय की नाही? हा, रोपटे हे एकच रोपटे आहे, बरोबर आहे. झाड एकच झाड आहे. झाडे म्हटलं असतं तर मग ते अनेक वचनी आलं असतं, परंतु या ठिकाणी कोणता आहे? दोन नंबरचा ऑप्शन करेक्ट आहे, लक्षात ठेवायचं, वेली. मराठीत किती वचने मानतात? मराठीत किती वचने मानतात? मी तुम्हाला मागाशी सांगितलेलो होतो की मराठीत वचनाचे एकूण किती प्रकार आहेत? दोन प्रकार आहेत, एक एक वचन आणि अनेक वचन, बरोबर आहे. म्हणून या ठिकाणी ऑप्शन नंबर तीन करेक्ट आहे, ऑप्शन नंबर तीन करेक्ट आहे. मराठीमध्ये एकूण दोन वचने वापरले जातात. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा, चौदा, खालीलपैकी कोणता शब्द एकवचनी आहे? खालीलपैकी कोणता शब्द एकवचनी शब्द आहे? मित्रांनो, खालीलपैकी कोणता शब्द एकवचनी आहे? शोधा बरं, कोणता शब्द एकवचनी आहे? भाऊ, कागद, दिवस की रात्र? एकवचनी शब्द आपल्याला शोधायचा आहे. भाऊ म्हटलं की अनेक भाऊ येऊ शकतात, कागद म्हटलं की अनेक कागद येऊ शकतात, होय की नाही? दिवस म्हटलं तर सगळ्या दिवस आता, रात्र म्हटल्यानंतर मात्र एक रात्र आपल्या डोळ्यासमोर येते. म्हणून याचा ऑप्शन क्रमांक किती आहे तर मित्रांनो रा चार, रात्र हा पर्याय या ठिकाणी करेक्ट आहे, रात्र. नेक्स्ट बघा, बैल या शब्दाचे लिंग बदला. आपल्याला प्रश्न काय विचारलेला आहे? लिंग बदला असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. काय प्रश्न विचारलेला आहे? लिंग बदला. आता लिंग बदलायचं आहे आपल्याला, हम्म बैल या शब्दाचं काय येतंय बघा, वासरू, गाय, खोंड की यापैकी नाही. कमेंट बॉक्स मध्ये तुम्ही टाईप करा यापैकी कोणतं योग्य उत्तर आहे ते.
तर बैल या शब्दाचं लिंग काय आहे मित्रांनो? हा लिंग बदलायचं आहे आपल्याला, म्हणजे बैल या शब्दाचं लिंग बदललेलं आहे काय? गाय. त्याचं उत्तर काय येत आहे? गाय. ठीक आहे. त्यानंतर हा कोकणी गडी आहे, सर्वनाम ओळखा म्हटलेलं आहे. आपल्याला काय विचारलं यातलं सर्वनाम कोणतं, यामध्ये विचारलं गेलेलं सर्वनाम कोणतं आहे हा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. हा आता सर्वनामाचे देखील प्रकारांचा बद्दलचा व्हिडिओ मी अपलोड केलेला, तुम्ही जर बघितला नसेल तर तो बघून घ्या. बघा सर्वनामाचे जे काही प्रकार आहेत ते प्रकार कोणते आहेत, बरोबर आहे. सर्वनामाचे जे प्रकार आहेत ते प्रकार कोणते आहेत. पहिला प्रकार जो आहे तो म्हणजे काय? पुरुषवाचक सर्वनाम. पहिला प्रकार काय आहे तर पुरुषवाचक सर्वनाम. एकूण सहा प्रकार मानतात सर्वनामाचे. एकूण किती प्रकार मानतात? सहा प्रकार मानतात. यामध्ये पहिला प्रकार आहे पुरुषवाचक सर्वनाम. पुरुषवाचक सर्वनाम, ओके, पुरुषवाचक सर्वनाम. आता यामध्ये सुद्धा एकूण तीन भाग करतात, होय की नाही? प्रथम पुरुष, ठीक आहे, त्यानंतर द्वितीय पुरुष, हा, आणि तृतीय पुरुष आणि तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. प्रथम मध्ये आपण स्वतः बद्दल जे सर्वनाम वापरतो त्याला प्रथम पुरुषवाचक म्हणायचं. त्यानंतर द्वितीय मध्ये आपण काय वापरतो तर द्वितीय मध्ये आपण समोरच्या बद्दलचे जे काही सर्वनाम वापरतो त्याला द्वितीय सर्वनाम असं म्हणतात. आणि तृतीय मध्ये ज्याच्याविषयी आपण सर्वनाम वापरतो त्याला तृतीय सर्वनाम म्हणतात, तृतीय पुरुषवाचक सर्वनाम असं म्हणतात. हा पहिला प्रकार आहे, बरोबर आहे. त्यानंतर काय आहे पुढचा प्रकार जो आहे तो पुढचा प्रकार आहे हा दर्शक सर्वनाम. दर्शक सर्वनाम. पुढचा प्रकार काय आहे? दर्शक सर्वनाम. आता या ठिकाणी पुढचा प्रकार आहे बघा दर्शक सर्वनाम असं म्हटलेलं आहे, दर्शक सर्वनाम. ओके. त्यानंतर पुढील प्रकार कोणता आहे? हा संबंधी सर्वनाम. कोणता प्रकार आहे? संबंधी सर्वनाम. संबंधी सर्वनाम हा तिसरा प्रकार आहे, संबंधी सर्वनाम. दर्शक सर्वनाम म्हणजे हा, ही, हे, हे या ठिकाणी तोच प्रकार आलेला आहे. फक्त हा हा कोकणी गडी आहे यातलं सर्वनाम आपल्याला ओळखायचं आहे म्हणून याचा ऑप्शन नंबर चार येतोय. तर मी तुम्हाला सर्व प्रकार जे आहेत ते यामध्ये समजून सांगितलेले आहेत. या त्यानंतर काय आहे? प्रश्नार्थक सर्वनाम. पुढचा काय येतोय? प्रश्नार्थक सर्वनाम. हा चौथा प्र, प्रकार काय येतोय? प्रश्नार्थक सर्वनाम. सर्वनामाचे सर्व प्रकार मी तुम्हाला सांगालोय. त्यानंतर अनिश्चित सर्वनाम, अनिश्चित सर्वनाम, अनिश्चित सर्वनाम. आणि सहावा आहे आत्मवाचक सर्वनाम. काय आहे? आत्मवाचक सर्वनाम. अशा पद्धतीने सर्वनामाचे एकूण सहा प्रकार आहेत. ठीक आहे. हा हा काय आहे? यामधला सर्वनाम आहे. हम्म नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? नामाऐवजी येणारा शब्द, बऱ्याच वेळा हा प्रश्न आपल्याला विचारतात आणि फार सोपा प्रश्न आहे की नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला आपण काय म्हणतो? तर मित्रांनो सर्वनाम असं म्हणतो. नामाऐवजी जो शब्द वापरला जातो त्याला आपण म्हणतो सर्वनाम म्हणतो. ओके, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, ज्यांच्याविषयी बोलायचे त्या व्यक्तीचा उल्लेख करताना काय वापरतात? काय वापरतात? तृतीय पुरुषवाचक, पुरुषवाचक सर्वनाम की द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम की यापैकी नाही, अशा प्रकारचे ऑप्शन दिलेले आहेत. मगाशी मी तुम्हाला सांगितलं काय, प्रथम प्रथम जे आहे त्या प्रथम मध्ये काय म्हणतात की आपण स्वतःविषयी जे सर्वनाम वापरतो ते प्रथम पुरुषवाचक मध्ये वापरतो. त्यानंतर द्वितीय मध्ये काय वापरतो तर समोरचा जो व्यक्ती आहे, बरोबर आहे की नाही, त्याच्याविषयी जर आपण सर्वनाम वापरले तर द्वितीय पुरुषवाचक होतं. ज्याच्याविषयी बोलायचे आहे त्या व्यक्तीचा उल्लेख करताना आपण काय करतो, तृतीय प्रकारचे सर्वनाम वापरतो. कोणते सर्वनाम वापरतो? तृतीय पुरुषवाचक सर्वनाम वापरतो. ओके, हम्म बघा ऑप्शन नंबर वन करेक्ट आहे, ऑप्शन नंबर वन. त्यानंतर आपण स्वतः हे कोणते सर्वनामाचे प्रकार आहेत? तर दर्शक मध्ये, आत्मवाचक मध्ये, सामान्य मध्ये की प्रश्नार्थक मध्ये? मी एकूण सहा प्रकार तुम्हाला सर्वनामाचे सांगितलेले आहेत, बरोबर आहे की नाही? हा, पहिला काय सांगितलं? पुरुषवाचक सर्वनाम. त्यानंतर काय सांगितलं? दर्शक सर्वनाम. त्यानंतर हा संबंधी सर्वनाम सांगितलं. ओके, त्यानंतर काय सांगितलं? आत्मवाचक सर्वनाम सांगितलं, सामान्य सर्वनाम सांगितलं. सामान्य सर्वनामाला दुसरं नाव काय आहे रे? अनिश्चित सर्वनाम. याला दुसरं नाव काय आहे? अनिश्चित सर्वनाम. अनिश्चित सर्वनाम असं देखील याला म्हणतात सामान्य सर्वनामाला. ओके, आता इथं आत्मवाचक आहे, प्रश्नार्थक. प्रश्नार्थक तुम्हाला माहिती आहे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्नार्थक जे काही शब्द आहेत, कोण, कशाला, काय वगैरे, हे सगळ्या प्रश्नार्थक मध्ये येतात. परंतु लक्षात घ्या, अनिश्चित आणि प्रश्नार्थक थोडंसं मिळतं जुळतं असतं, त्यामुळे त्याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ नका. आपल्याला विचारलं आपण आणि स्वतः हे कोणत्या प्रकारामध्ये येतात, तर आपण आणि स्वतः हे कशात येतात? आत्मवाचक मध्ये येतात. कशामध्ये येतात? आत्मवाचक सर्वनामामध्ये येतात. आत्मवाचक सर्वनामामध्ये हे आपण आणि स्वतः येतात. हे दोनच आहेत, आपण आणि स्वतः. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट बघा, हा ही हे सर्वनामाचे प्रकार पर्याय प्रकार ओळखा. इथे काय प्रकार ओळखा, सर्वनामाचे प्रकार कोणते आहेत? अनिश्चित आहे, पुरुषवाचक आहे, दर्शक आहे की आत्मवाचक आहे? हा ही हे, हा ही हे कशात येतात? तर हा, ही आणि हे असं आपण म्हणतो, म्हणजे हे आपण दाखवतो. हे काय करतो आपण? दाखवतो, आणि याला म्हणतात दर्शक सर्वनाम. दर्शक दाखवणे. ओके, म्हणून हे दर्शक सर्वनामामध्ये येतात, हा ही हे. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, याचं उत्तर तुम्हाला कळालं. नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणारा शब्द को शब्दाला काय म्हणायचं? विशेष म्हणायचं, विशेषण म्हणायचं, सर्वनाम साधित म्हणायचं की गुण विशेषण म्हणायचं, काय म्हणायचं? ओके, नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? हम्म तर मित्रांनो याचं उत्तर काय आहे? विशेषण. याचं उत्तर काय आहे? विशेषण. ओके, नामाबद्दल विशेष माहिती सांगितली जाते, होय की नाही? आणि त्यामुळे त्या नामाची व्याप्ती काय होते? कमी होते. हम्म म्हणून त्याला काय म्हणतात? विशेषण असं म्हणतात. त्यानंतर बावीसावा प्रश्न बघा, आम्ही देशाचे शूर शिपाई आहोत या वाक्यातील विशेषण ओळखा. आम्ही देशाचे शूर शिपाई आहोत, आम्ही देशाचे शूर शिपाई आहोत या वाक्यातील विशेषण ओळखा. विशेषण म्हणजे काय रे? नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द. नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द. नामाबद्दल विशेष माहिती जो सांगणारा शब्द आहे, नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजे काय आहे? तर विशेषण आहे. मग आम्ही देशाचे शूर शिपाई आहोत, शिपाई हे काय आहे? नाम आहे, परंतु त्याच्याबद्दल अधिक माहिती कळाले ते कसे आहे? तर शूर आहेत. म्हणून शूर हे काय झालं? विशेषण झालं. काय झालं? शूर हे त्यातलं विशेषण झालं. विशेषण समजलं तुम्हाला? हा, विशेषण म्हणजे काय समजलं? ठीक आहे. त्यानंतर पुढील प्रश्न बघा तेविसावा, गटात न बसणारा शब्द ओळखा. गटात न बसणारा शब्द आपल्याला इथं ओळखायचा आहे. काय म्हटलेलं आहे? कणसे, देखावे, वाहने आणि दोन. कणसे, देखावे, वाहने आणि दोन. आता यामध्ये हे जे आहेत हे काय आहे? तर नाम दिलेले आहे, बरोबर आहे. आणि हे काय दिलेलं आहे? तर विशेषण दिलेलं आहे. विशेषण, विशेषणाचे प्रकार मी तुम्हाला सांगतो पुढील एक क्वेश्चन आहे त्या पद्धतीचा. ओके, विशेषण दिलेलं आहे म्हणून दोन हा गटात न बसणारा शब्द आहे. दोन हा गटात न बसणारा शब्द आहे. ओके, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, गुण विशेषण ओळखा. काय म्हटलेलं आहे? गुण विशेषण ओळखा. गुण विशेषण यामध्ये कोणते आहेत? गुण विशेषण कोणते आहेत? आता तुम्हाला विशेषण जे आहे ते विशेषण म्हणजे काय ते कळालं, परंतु विशेषणाचे प्रकार देखील आपल्याला माहिती पाहिजे. विशेषणाचे प्रकार देखील आपल्याला माहिती पाहिजे. आता विशेषण जे आहे यामध्ये एक विशेषणाचे एकूण तीन प्रकार पडतात. विशेषणाचे मित्रांनो एकूण किती प्रकार पडतात? तीन प्रकार पडतात. ते कोणकोणते आहेत? तर पहिला आहे गुण विशेषण. पहिला काय आहे? गुण विशेषण. एखाद्या नामाचे गुण सांगितले जातात. एखाद्या नामाचे काय सांगितले जातात? गुण सांगितले जातात, होय की नाही? हम्म म्हणजे आपण म्हणतो की चित्र जे आहे ते रेखीव आहे, रेखीव चित्र म्हणतो, होय की नाही? रेखीव चित्र म्हणतो किंवा गोंडस बाळ म्हणतो. काय म्हणतो? गोंडस बाळ म्हणतो. यामध्ये काय आहे? याच्याबद्दल माहिती मिळाली आपल्याला. चित्र कसं आहे? रेखीव आहे. बाळ कसं आहे? गोंडस आहे. म्हणजे याला आपण म्हणतो गुण विशेषण. याला काय म्हणतो? गुण विशेषण. आणि इथं काय म्हटलेलं आहे की गुण विशेषण कोणता आहे? तर निळा सावळा, फळभाजी, इतर लोक की दसपट. यामध्ये निळा सावळा हा ऑप्शन करेक्ट आहे.
होय का नाही? हा, निळा सावळा हा ऑप्शन करेक्ट आहे. हा हा पहिला प्रकार आहे. त्यानंतर पुढचा प्रकार आहे संख्या विशेषण. पुढचा प्रकार काय आहे? संख्या विशेषण. आता संख्या विशेषण मध्ये सुद्धा काही उपप्रकार पडतात. संख्या विशेषण मध्ये सुद्धा काय आहे? काही उपप्रकार पडतात. यामध्ये एकूण पाच उपप्रकार आहेत. एक आहे गणनावाचक, क्रमवाचक, गणनावाचक, क्रमवाचक, आवृत्तीवाचक, पृथकत्ववाचक आणि पुढचा काय प्रकार आहे तर अनिश्चित संख्या विशेषण, अनिश्चित. ओके, असे एकूण पाच प्रकार आहेत. लक्षात आलं? त्यानंतर तिसरा मुख्य प्रकार आहे सार्वनामिक विशेषण. तिसरा मुख्य प्रकार काय आहे? सार्वनामिक विशेषण. तिसरा मुख्य प्रकार आहे सार्वनामिक विशेषण, सार्वनामिक विशेषण. हम्म आता कधी कधी सर्वनाम जे आहे ते कधी कधी सर्वनाम हे नामाच्या अगोदर येतं आणि नामाबद्दल अधिक माहिती सांगतं, बरोबर आहे? हा, तेव्हा काय होतं? सार्वनामिक विशेषण होतं. तेव्हा काय होतं? सार्वनामिक विशेषण त्या ठिकाणी होतं. हम्म ठीक आहे. हे आहेत एकूण विशेषणाचे मुख्य तीन प्रकार. गु संख्या विशेषणाचे एकूण पाच प्रकार, त्याचे सुद्धा आणि पाच प्रकार आहेत. तर यामध्ये निळा सावळा हा काय आहे? हा ऑप्शन करेक्ट आहे. त्यानंतर पंचवीसावा शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो यामध्ये काय, शाळेत रिकाम्या तासाला मी एक कविता लिहिली, या वाक्यात किती विशेषण आलेली आहेत? या वाक्यामध्ये एकूण किती विशेषण आलेली आहेत? हा, अशा पद्धतीचा हा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. विशेषण बघा काय, रिकाम्या, काय म्हटलेलं आहे? रिकाम्या एक, ठीक आहे, मी एक या ठिकाणी हा हा एक आलेला आहे, म्हणजे एक आणि दोन विशेषण आलेले आहेत. किती विशेषण आलेले आहेत? दोन विशेषण आलेले आहेत. रिकाम्या, त्यानंतर काय एक, अशा पद्धतीने ही दोन विशेषण आलेले आहेत. ओके, या पद्धतीने आपण आजच्या या व्हिडिओमध्ये एकूण विशेषण, नाम, सर्वनाम याच्यावर आधारित वचन, स्त्रीलिंग, लिंग याच्यावर आधारित आपण काही पंचवीस प्रश्नांचा अभ्यास केलेला आहे. नेक्स्ट व्हिडिओ लवकरच अपलोड करेल मित्रांनो. ओके, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर या व्हिडिओचा फायदा झाला असेल तर जरूर लाईक करा. Thank you.